बार्शी नगरपालिका व आरोग्य विभागाचे दुर्लक्ष, कचऱ्याच्या ढिगांमुळे नागरिकांची वाढती अस्वस्थता. बार्शी शहरातील कोर्टाच्या बाजूला काही दिवसांपासून कचऱ्याचे मोठे ढीग साचले आहेत, ज्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. या कचऱ्यामुळे न केवळ स्थानिक रहिवाशांना तर परिसरातील सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. कचऱ्याचे ढीग तीन ते चार दिवस तसेच होऊन असल्याने परिसराची स्वच्छता आणि आरोग्यविषयक समस्या गंभीर बनली आहे. स्थानिक प्रशासन आणि नगरपालिकेच्या उदासीनतेमुळे कचऱ्याचे नियोजन आणि विल्हेवाट लावणे होत नसल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता आहे. कचऱ्यामुळे पसरलेली दुर्गंधी आणि विविध प्रकारचे आरोग्य समस्यांचे संकट नागरिकांसमोर उभे आहे. विद्यार्थी जे या रस्त्यावरून नेहमी जातात, त्यांना नाकावर हात ठेवून आणि कचऱ्याच्या वासाने त्रस्त होऊन जावे लागते, जो की चिंतेचा विषय बनला आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या उद्देशानुसार या कचऱ्याचे त्वरित निवारण करणे आवश्यक आहे. प्रशासनाने कचऱ्याची नियमित सफाई आणि योग्य विल्हेवाटीची व्यवस्था केली पाहिजे. प्रशासनाने नागरिकांमध्ये स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण केली पाहिजे, तसेच कचऱ्याच्या व्यवस्थापनात सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. याशिवाय प्रशासनाने नागरिकांसोबत संवाद साधून स्वच्छतेच्या दृष्टीने पावले उचलावीत.
बार्शी नगरपालिकेने आणि आरोग्य विभागाने या कचऱ्याच्या समस्येकडे दुर्लक्ष करणे अनाकलनीय आहे. यामुळे स्वच्छतेचा धक्का बसतोच, मात्र आरोग्यविषयक धोके देखील वाढतात. प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. परिस्थिती अधिक गंभीर होण्याच्या आधी प्रशासनाने कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी त्वरित पावले उचलणे गरजेचे आहे.
स्वच्छ भारत अभियानाच्या उद्देशाच्या पूर्ततेसाठी प्रशासनाने अधिक प्रभावी उपाययोजना केली पाहिजे. कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी योग्य उपाययोजना, नियमित सफाई आणि नागरिकांना कचरा व्यवस्थापनासाठी सजग करणे आवश्यक आहे. प्रशासनाने यावर त्वरित लक्ष दिले नाही तर परिसरातील नागरिकांची अस्वस्थता आणखी वाढू शकते.